नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आता अ, रिक्षाची परमिट ही बंद होणार आहेत, त्याच्यासाठी आता रिक्षावाल्यांची सुद्धा गडबड चाललेली आहे आणि रिक्षा परमिट काढतायत, नवीन गाड्या घेतायत. आता कुठं कामं नाहीत, धंदं नाहीत आणि त्यासाठी हे साव म्हणून आहेत, विरारला राहतात आणि त्यांनी कांदोलीवरून आता गाडी घेतलेली आहे. बरं, आता गाडी कुठूनही महाराष्ट्रातून तुम्ही खरेदी करू शकता आणि कुठल्याही आर टी ओमध्ये तुम्हाला ती नोंद करता येते. अ, हे मात्र तितकंच खरं आहे. तर ज्यांना कुणाला परमिट बिरमिट काढायची आहेत अ, त्यांनी तात्काळ रिक्षाची, टॅक्सीची परमिट काढा. प्रत्येकाची धावपळ चाललेली आहे की आता ह्या नवीन गाड्या घ्यायच्या, आता परमिट बंद होणार आहेत आणि आता वित्तदातेसुद्धा धनाना लोन बिन करतायत सगळे, त्याच्यामुळे तोही काही प्रॉब्लेम नाही. तर ज्यांना गरज आहे त्यांनी तात्काळ रिक्षाचं परमिट काढा. हे महेश शाव म्हणून विरारला राहतात, त्यांनी मुंबईवरनं गाडी घेतली. आता गाडी खरेदी करायचं बी आता तुम्ही कुठल्याही शोरूममधनं गाडी घेऊ शकता, खरेदी करू शकता आणि मग ते विरार आर टी ओ तिथं गाडी ह्यांची नोंद करेल आणि मग हे अ, व्यवसाय करतील. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा आणि ज्यांना ज्यांना परमिट काढायचे आहेत त्यांनी लवकर लवकर परमिट काढा. धन्यवाद.